HealthCARE Asha Tai YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या पण कमी ओळखल्या जाणाऱ्या आजाराविषयी जाणून घेणार आहोत, मायटोकॉन्ड्रियल डिसीज. मायटोकॉन्ड्रिया म्हणजे नक्की काय? आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीला ऊर्जा देणारे लहान पॉवर हाऊस म्हणजेच मायटोकॉन्ड्रिया. यांना आपण आपल्या शरीराचे बिजली घर असं समजू शकतो. हा आजार कसा होतो? जेव्हा या मायटोकॉन्ड्रियामध्ये काही बिघाड होते, तेव्हा शरीराला पुरेशी ऊर्जा तयार होत नाही. यामुळे स्नायू कमकुवत होतात, मुलांमध्ये वाढ थांबते, थकवा, झटके किंवा हृदय, यकृत, मेंदू अशा अवयवांवर परिणाम होऊ शकतो. हा आजार दुर्मिळ आहे, पण जगभरातील लाखो लोक यामुळे त्रस्त आहेत. याला अदृश्य आजार पण म्हणतात, कारण तो दिसत नाही, पण रुग्ण आणि कुटुंबियांवर मोठा परिणाम करतो. पंधरा ते सप्टेंबर एकवीस या आठवड्याला World Mitochondrial Disease Week म्हणून साजरा केला जातो. या आठवड्याचा उद्देश आहे जनजागृती करणे, रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियांना मानसिक आधार द्या, संशोधन व उपचार यांना पाठिंबा द्या, कारण आरोग्याची खरी ताकद ऊर्जा आहे आणि प्रत्येकाला निरोगी व आनंदी जीवन जगण्याचा हक्क आहे. आजाराविषयी माहिती शेअर करा, सबस्क्राईब करून हेल्थ केअर सोबत रहा, निरोगी रहा, सक्रिय रहा. धन्यवाद.